मुक्ता येते की काय तर बा? दोरीवरच्या उड्या.
निकिता. चला, सहावा वर्ग.
चला. हा, पियुष, पियुष. दोरीवरच्या उड्या. उड्या मारून काय होते? हाईट वाढते. चला चला, पाय. Very good. चला, पूर्वी आणि नम्रता दोघींमध्ये बघू आता. चला, नम्रता जिंकली. नम्रता. चला मारा, जे आउट झाले ते बाजूला व्हायचं. चला चला. हा हा, आनंदराज, आनंदराज आणि कोण आहे इकडे? आर्यन. चला चला, fast. Very good, Anandraj winner.
मुली आता पाचवीच्या.
जे आउट झाले ते बाजूला व्हायचं पटपट. छान छान छान. हा, मधातून नको, दुसऱ्यांना डिस्टर्ब नाही होता कामा. हा, रितू, व्हेरी गुड. हा, चौघींमध्ये सुरू आहे. चला, हा, चल. Very good Ritu. लावण्या, चला फास्ट. हा, टाळ्या वाजवा रे. छान छान, व्हेरी गुड रितू. चला, चालू दे. Very good. कोण? तिघी एकदाच थांबल्या?
एकदाच थांबल्या? चला, तिघीमध्ये घ्या ना.
हा, चला, तिघीमध्ये.
शेवटी होत्या ना, त्यांच्यामध्ये घ्या.
Madam is first time, first time म्हणते ना. पहिल्या याच्यात हीच होती फास्ट.